अण्णा, राज्यात पूरस्थिती आहे. सगळं अर्थमंत्रीमंडळ, सीएम, डीसीएम सगळे पूर दौऱ्यावर आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर भाजप इथं आनंदोत्सव साजरा करत
आला. पहिलं दुरुस्त करतो. राज्यामध्ये जो पूर आहे, परिस्थिती आहे, आमचे मुख्यमंत्री स्वतः जातीनं तिथे गेलेले आहेत, सगळेजण गेलेले आहेत. हा कुठल्याही प्रकारचा उत्सव नाही. आज आपल्या देशातील सर्वसामान्य माणसाला, सर्वसामान्य नागरिकाला, शेतकऱ्याला, कामगाराला जो काही दिलासा मिळाला जीएसटीच्या रिफॉर्म नंतर, त्या संदर्भात फक्त व्यापाऱ्यांशी, नागरिकांशी बाजारपेठेमध्ये संवाद साधण्यासाठी धन्यवाद मोदीजी हा कार्यक्रम आज आम्ही सगळे घेऊन आलोय. आणि मला असं वाटतं की हे त्यात कुठलंही गैर काही नाही. कुठलाही उत्सव तुम्हाला दिसतोय का? इथं काय गुलाल आहे? इथं काय ढोल ताशा आहे? उत्सव नाही, हे एक अभियान आहे. त्यामुळे मला वाटतं पहिले ही दुरुस्ती करू. दुसरं बघा, देशाच्या प्रधानमंत्र्यांनी 2014 नंतर एक क्रांतिकारक निर्णय घ्यायला जी सुरुवात केली या देशाची अर्थव्यवस्था सक्षम करण्यासाठी, म्हणून त्यात पहिला निर्णय जो झाला 2014 पूर्वी आपल्याला माहिती आहे देशामध्ये असंख्य वेगवेगळ्या प्रकारचे टॅक्सेस होते. सर्वसामान्य माणसाला ते खूप अवघड होतं आणि लोक इतकी वैतागलेली होती या सगळ्याला. माननीय मोदीजींनी निर्णय घेतला आणि ताबडतोब 2014 साली वन नेशन वन टॅक्स हा निर्णय झाला. त्यानंतर आजही आपण पाहिलं यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये 12 लाखापर्यंतचं उत्पन्न हे करमुक्त केलं गेलं. जीएसटीच्या माध्यमातून आज आपण जर पाहिलं तर जी सुधारणा आणल्या गेली त्याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरचे बदल केले. या देशात आज आमचे सणाचे, उत्सवाचे दिवस सुरू होत आहेत आणि त्या पार्श्वभूमीवरती एक भेट केंद्र सरकारची <coughs> माननीय मोदीजींनी निर्णय जो घेतला त्या माध्यमातून लोकांना मिळते. आज आपल्या दैनंदिन एकच उदाहरण सांगतो. आज आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जर आपण पाहिलं तर 99% वस्तू आता अशा आल्या त्या जीएसटीच्या सुधारणामुळे ज्याच्या फक्त 18 टक्क्यावरनं आता ते 5 टक्क्यावरती जीएसटी आला. 90% वस्तू अशा आल्या ज्याच्यावरनं 18 टक्क्यावरती आता टॅक्स आपण चौकटीमध्ये आलो. आणि म्हणून मला असं वाटतं की देशातील जनता, व्यापारी, छोटे छोटे व्यापारी, एमएसईबी या सगळ्यांना एक मोठा दिलासा मिळाला. आपण हे पाहिलं असेल लक्ष्मी रोडच्या कमीत कमी एक 5-6 संघटना व्यापाऱ्यांच्या आता इथं आल्या आणि यांनी धन्यवाद मोदीजी, मोदीजींना धन्यवाद देण्याचा एक अभिनंदनचा ठराव जो केला तो आमच्याकडे सुपूर्द केला. त्यामुळे ही जनभावना आहे, हे जनभावनेचा आदर करत <coughs> आज त्यांच्याशी संवाद साधायचा आहे. त्याच्यामध्ये त्यांचे काय अनुभव आहे, त्यांचं काय म्हणणं आहे की आपल्याला माहिती आहे की 22 तारखेपासून या जीएसटी सुधारण्याचा प्रत्यक्षात त्याच्यामध्ये अंमलबजावणी सुरू झाली आणि हाच त्याच्या मागचा आज उद्देश आहे की आम्ही सगळे व्यापाऱ्यांना भेटणार आहोत. आम्ही पाहिलं का इथं तुम्ही काय बाकी, आम्ही व्यापाऱ्यांना भेटतोय. संवाद आहे, हा संवादाचा कार्यक्रम आहे आणि हा देशभर चालू आहे.
लडाखमध्ये.